सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर आणखीन पवित्र झाला असून ठाण्याला प्रति पंढरीचे रूप प्राप्त झाले असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी घाट उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळ्यात केले आहे उपंतला परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला तिथे आता ही सगळ्यात मोठी विठ्ठलमूर्ती साकारली आहे साक्षात पांडुरंग इथे आलेला आहे असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं या सोहळ्यास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक खासदार नरेश मस्के माजी आमदार रवींद्र फाटक माजी महापौर एच एस पाटील निवृत्ती महाराज देशमुख माजी नगरसेवक परिषद सरनाईक विहंग सरनाईक पुर्वेश सरनाईक महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपनगर अभियंता सुधीर गायकवाड कार्यकारी अभियंता संजय कदम उपस्थित होते महाराष्ट्रामध्ये मी अनेक उद्घाटन लोकार्पण भूमीपूजन केली अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेलेत लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या परंतु आजचा सोहळा आतापर्यंत झालेल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये वेगळा असा सोहळा आहे असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे ही शिवरायांची वीरांची आणि संतांची भूमी आहे वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून मुख्यमंत्री असताना वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू केलं असे अनुदान देणारे पहिले आपले सरकार आहे वारकऱ्यांचा विमा काढायचा निर्णय घेतला आहे दिंड्या टोल फ्री केल्या आहेत असंही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले गोरगरिबांच्या या देवाची मूर्ती उभी करून अशी विनंती केली आणि ती त्यावेळी मुख्यमंत्री गोरगरिबांच्या या देवाची मूर्ती उभी करू अशी विनंती केली आणि ती त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी मान्य केली त्यातून आजचा हा सोहळा शक्य झाला आहे अशा एकूण चार भव्य मूर्ती आहेत त्यापैकी एक राम मंदिर तलाव येथे उर्वरित दोन मीरा भाईंदर महदे होणार आहेत या प्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उपवन तलावाच्या परिसरात विविध विकास कामं करण्यासाठी राज्य शासनाकडून महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास या अंतर्गत निधी उपलब्ध झाला आहे त्यामध्ये एकावन्न फुटांची भव्य श्री विठ्ठल मूर्ती उभारण्यात आली आहे तसे मूर्तिकार कोल्हापूरचे सतीश घारगे आहेत या मूर्तीसह दगडी पायवाड सुशोभीकरण विठ्ठल मूर्ती मागील भिंत रस्त्याच्या बाजूची संरक्षक भिंत इत्यादी कामं करण्यात आली आहेको नको

మనలి <laughs> …… Bila kita di马来亚马来州, di mana kita dikanasi, tahu-tahu kita mula bersama dengan suku. Anjurkanlah sekian kumpul mereka antara mereka dalam satu dan kita berjuhur diukuran antara haiwan. Kenaikkan taraf di kita secara tidak mana baju ni. Abis ni kita tu sekali mana baju kita ada tu yang nên này lại...